राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maharashtra मध्ये जे सध्या वातावरण सुरू आहे दोन्ही समाजाचं, धनगर समाजाचं आरक्षण असेल किंवा मराठा समाजाचं आरक्षण असेल, त्यावरून सरकार किती सिरियसनेस आहे याचं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. धनगर समाजाचं आरक्षण काल यशवंत सेनेच्या मा यशवंत सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आपले बाळासाहेब दोलता दोलताडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुंबई फ्रीवेचा जो मंत्रालयाला जाणारा जो हायवे तो पूर्ण जाम करून ठेवलेला आणि त्यांना आझादनगर आझाद मैदानच्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी रीतसर परवानगी मिळाली असताना देखील त्यांना आझाद मैदानच्या इथे बसू दिलं नाही पोलिसांनी. यावरती तर कोणी एक चकार शब्द बोलायला तयार नाही. मीडियासुद्धा ह्या गोष्टीला कव्हरेज देत नाही आहे. मीडिया विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये ज्या काही घडामोडी घडतात एकमेकांच्यावरती चिखलफेक करतात आणि हे ह्यांचं हेच कामही आहे. ज्या विधान परिषदेमध्ये कायदे तयार करण्यासाठी ह्यांना पाठवलं जातं, ह्या विधानसभेमध्ये, ह्या विधान परिषदेमध्ये ह्यांचं काय चालतं अधिवेशनामध्ये, ह्यांनी काय केलं आणि त्यांनी काय केलं, ह्यांनी असं केलं आणि त्यांनी तसं केलं. तुम्हाला ज्या गोष्टीसाठी तिथं पाठवलं ती गोष्ट करतच नाही आहे तुम्ही. हां, आणि लक्षात घ्या, दोन समाजाला डिस्टर्ब ठेवून जर तुम्ही, आता मी बघत होतो की ह्या पक्षांचं चालू आहे की ह्या पक्षाला एवढा जागा देणार, त्या पक्षाला एवढा जाणार, म्हणजे ह्यांना बिलकुल सिरियसनेस नाही आहे की दोन समाज जर डिस्टर्ब झाले आणि दोन्ही समाजांनी जर बहिष्कार टाकला येणाऱ्या निवडणुकीवरती, लोकसभेची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, आणि ह्या दोन्ही समाजांनी जर बहिष्कार टाकला तर ह्यांनी निवडणूक कशी घेणार ते? तुम्हाला माहिती आहे दोन्ही समाजाची लोकसंख्या किती आहे? तुम्ही कुठल्या विचाराने कामं करताय? तुम्हाला म्हणजे तुम्ही असं गृहीत धरतायत का की आमच्याकडे आज पोलीस म्हणजे प पोलीस आहेत, आम्ही या सगळ्या गोष्टींचं हे करू? हे तुम्ही यार, तुम्ही मला नाही वाटत तुमचा सल्लागार कोण आहे. तुम्ही ना आता एक उतरत्या काळात जे बोलतो ना की माणूस जेव्हा काय बोलतात, एक डायलॉग आहे आपला बाहुबली पिक्चरमधला, विनाशकालीन विपरीत बुद्धी. ज्यावेळेला तुमची बुद्धी चुकीची कामं म्हणजे तुमचा वेळ तुमची चुकीची असते ना, त्यावेळेला तुमची बुद्धी चुकीची कामं करायला चालू करते. आणि विनंती आहे माझी, जर हा व्हिडिओ कोण सरकारचे व्यक्ती बघत असतील तर या व्हिडिओमध्ये मी कुणालाही वाईट बोलत नाही आहे, सगळ्यांना प्रेमाने सांगतोय की <clears throat> दोन्ही समाजाला डिस्टर्ब ठेवून इलेक्शन घेण्याचं कार्य करू नये. ह्या दोन्ही समाजाचं समाधानाचा एक मार्ग काढावा आणि त्याच्यानंतर इलेक्शन घ्यायची तुम्ही हिंमत करावी. कारण जर असं जर नाही झालं तर दोन्ही समाज बहिष्कार, इलेक्शन निवडणुकींवरती बहिष्कार टाकण्याची दाट शक्यता आहे. आणि तुम्ही कुठलेही नेते आणा, कुठलेही narendra modi साहेबांना आणा, आणि खरोखर सांगतो आमच्या सर्वांची इच्छा आहे बघा की Maharashtra मध्ये किंवा केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार यावं किंवा Maharashtra मध्येही एकनाथ शिंदे सरकार यावं किंवा ह्या आत्ता जे सरकार आहे तेच रेग्युलर सरकार व्हावं. पण काही लोकांमुळे, जसं pravin darekar झाले, मी नावं घेतो बिनधास्त डायरेक्ट, कारण जे आहे ते आहे, सत्य आहे ते आहे, तुम्ही मला काय बोला, पण जे व्यक्ती आहेत ते व्यक्ती, रा ते pravin darekar झाले, ashish shelar झाले, devendra fadnavis झाले, devendra fadnavisचे एकदम खास जवळचे आणि आता सध्या भारतीय जनता पक्षाचे रा Maharashtra प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ह्या लोकांमुळे समाजामध्ये खूप भयानक, ह्या लोकांच्या विरोधात समाजामध्ये एक राग आहे. ह्या रागाचं गोष्टीचं कारण पण ह्यांना माहिती आहे. आणि केंद्रातलं जर भाजपचं कोण व्हिडिओ बघत असेल किंवा त्यांचे कोण संबंधित लोक बघत असतील तर तुम्हालाही विनंती आहे की ह्या लोकांना ह्या लोकांमुळे भाजपची सत्ता या Maharashtra तून जाऊ शकते. आणि तुम्ही सामान्य लोकांचा किंवा जनतेचा जर सर्वे केला तर तुम्हाला ही गोष्ट पाहायला मिळेल की या व्यक्तींची, या लोकांच्या विरोधात किंवा ह्या लोकांबद्दल समाजामध्ये किती द्वेष आणि राग निर्माण झालेला आहे. माझ्या एक व्हिडिओ आता आपला व्हायरल झाला आपल्या चॅनलवरचा, त्याच्यामध्ये दोन हजार का अडीच हजार कमेंट आले, तुम्ही जाऊन चेक करा. तीन हजार कमेंट आले, तुम्ही जाऊन चेक करा. त्या कमेंटमध्ये न शंभर टक्के हेच कमेंट आहेत की आम्हाला हे दोन लोक नको आहेत, बाकी आम्हाला भारतीय जनता पार्टी पाहिजे किंवा एकनाथ शिंदे सरकार चांगलं काम करतात, आम्हाला हे पाहिजेत, परंतु ह्या लोकांमुळे आम्ही ह्या लोकांना आता मतदान करणार नाही कुणाला. तर समाजात जाऊन तुम्ही थोडा सर्वे करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या गोष्टीचा फायदा होईल ना. असं नका करू की तुम्ही समाजाला तुम्हाला जबरदस्तीनं दुसऱ्या कोणाला तरी मतदान करावं लागेल. तर विनंती आहे तुम्हाला, समाजाची मा दूर करा, समाजाला समाधानी करा. आणि समाजाला जर तुम्ही असं अडकवत ठेवलं किंवा दुर्लक्ष करून जर तुम्ही जबरदस्तीनं जर ह्याच्यावरती समाजावरती जर निवडणूक लागली तर डेफिनेटली समाज हा बहिष्कार निवडणुकीवरती टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि याबद्दल तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून सांगा की सम-, निवडणुकीवरती बहिष्कार टाकणं हा एक मार्ग आहे. जर यांनी निवडणुकीपर्यंत दोन्ही समाजाचे मार्ग मार्गी नाही लावले तर, अडचणी मार्गी नाही लावले तर, किंवा निवडणुकीवरती काय आपण करू शकतो, ह्या गोष्टींचं तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.